नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. अंबड सातपूर औद्योगिक वसाहतीला जोडणारा जो प्रमुख मार्ग आहे तो म्हणजे सातपूर अंबड लिंक रोड. पपाया नर्सरी असेल, गरवारे पॉईंट असेल, या मार्गावरील सातपूर अंबड औद्योगिक वसाहतीमध्ये जाणाऱ्या नागरिकांना या मार्गावर जे खड्डे पडलेले आहेत, जे खड्ड्यांचं साम्राज्य आहे, त्यामुळे वाहनधारकांना, नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो आहे. आणि यावेळी वारंवार प्रशासनाकडे नागरिकांनी तक्रारी केल्या आहेत, परंतु झोपलेल्या प्रशासनाला अजूनही जाग येत नाही. त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील इंडियन ऑइल पेट्रोल पंप या भागामध्ये म्हाडा या परिसरात जाणाऱ्या मार्गावर एक अज्ञात इसमांनी रात्रीच्या सुमारास एक फलक लावलेला आपल्याला दिसतो आहे आणि तो फलक नागरिकांच्या व्यथासाठी महत्त्वाचा असा फलक मानला जातो आणि त्या फलकावर जो मजकूर आहे तो खूप काही सांगून जातो. असा जो फलक आहे त्या फलकावर आपण जर बघितलं तर धन्यवाद खासदार, आमदार, नगरसेवक आणि स्मार्ट सिटी नाशिक महानगरपालिका, एवढा उत्तम दर्जाचा रस्ता दिल्याबद्दल आभार आणि असे प्रतिनिधी निवडून दिल्याबद्दल सर्व नागरिकांचे आभार. खाली एक टीप दिलेली आहे वेगळ्या कलरमध्ये, ती म्हणजे नामर्दासारखे बॅनर काढू नका, रस्ता चांगला करा, एक त्रासलेला नागरिक. असा जो आशय आहे या आशयाचा फलक या ठिकाणी लागल्याने या परिसरामध्ये सकाळपासून बग्यांची देखील मोठी गर्दी या ठिकाणी होते आहे. आणि हा जो फलक आहे तो नागरिकांच्या व्यथा मांडणारा आणि झोपलेल्या प्रशासनाला जाग येण्यासाठी खूप काही सांगून जातो, हेच आपल्याला या निमित्ताने म्हणावं लागेल. आपण जर बघितला तर हा प्रमुख मार्ग आहे आणि या प्रमुख मार्गावर दत्त मंदिर असेल, या पेट्रोल पंपची चौफुली असेल, त्या ठिकाणी मोठमोठे खड्डे साचलेले आहेत आणि त्या खड्ड्यांमुळे वाहनधारकांना आपला मनस्ताप सहन करावा लागतो आणि वारंवार अपघाताचे जे प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घडत आहेत. म्हणून एक त्रासलेला नागरिक असा जो उल्लेख त्या फलकावर करण्यात आलेला आहे तो जो उल्लेख आहे तो तंतोतंत लागू होतो आणि यानंतर या फलकानंतर प्रशासनाला काय जाग येते आणि काय उपाययोजना करते हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी कॅमेरामॅन विशाल वानखेडेसह मी प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.